तर फायनली आता आपण आलोय लालबागला. तर काही पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आता आपण आलोय लालबाग परेलला. तर आता आपण इकडच्या देव्या फिरणार आहे. तर आपल्यासोबत साहिल पण आहे. तर आता आपल्याला सगळ्या लालबाग परेलच्या देव्या दाखवणार आहे. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. आपला प्लॅन चेंज झालाय, आपण चाललोय रेई रोडला. आता आलोय शिवडी रेल्वे स्टेशनला. शिवडीवरून आता आपण जाणार रेई रोडला. मग तिथून एक दोन चार देवा देव्या फिरून मग तिथं जाणार सँडहर्स्ट रोडला. तिथे एक कुमारखाडीची बघणार आणि मग पाठी येणार. तर ही रेई रोडची आहे भवानी, ती आहे डुकरावरती येते, तुम्हाला दाखवतो. इथं आलोय आणि बघा भाई, आजूबाजूला बोटीच बोटी आहे बघा, बोटी बोटी आहे. तर गाईज ही देवी बघू शकता, ही पोपटावरती देवी उभी आहे आणि हे मूर्तिकार अरुण दत्ते यांनी बनवली आहे. तर आता ही जी देवी बघितली ना, त्याच्या बाजूला अजून एक देवी आहे, ती पण आपण बघायला चाललोय. साई आपल्याला आता इकडच्या देव्याच फिरवतोय. गाईज ही आहे रे रोडची महाराणी. बघा कशी शंकर शंकरावरती आहे, एक नंबर आहे गाईज. तर आता या तीन देव्या आपण फिरून आता चाललोय कुमारखाडीची बघायला, कुमारखाडीची देवी. चला पटापट जाऊया. इथं पाऊस पण यायला लागला बघा, पाऊसही यायला लागलाय. तर चला पटापट वेळ न घालवता जाऊया पटापट. सो परत आता आलोय रेई रोड या स्टेशनवर. आता पुढे जाणार सँडहर्स्ट रोडला जाणार, मग तिकडे उमरखाडीची बघणार, मग खेतवाडी बघणार आणि मग परत पाठी येणार.
खाडीला पोचताच बाजूला होम चालू होता. होम चालू असल्यामुळे आतमध्ये दर्शनाला पाठवत नव्हते, म्हणून आम्ही लांबूनच दर्शन करून पुढे निघत होतो. पण तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की या देवीचं वैशिष्ट्य काय असं आहे. तर या देवीचं वैशिष्ट्य असं आहे की ही देवी एक वर्ष उभी आणि एक वर्ष बसली आहे आणि देवीचे नयन, सिंहाचे नयन हे खास ऑस्ट्रेलियावरून मागवले जातात. ह्या देवीचं विसर्जन होत नाही. ही देवी पेटीमध्ये ठेवली जाते.
तर आता आपण पोचलोय खेतवाडीची आई त्या देवीचं दर्शन करायला. गाईस, या वर्षीची पहिलीच बॅलन्सिंग मूर्ती. गाईस, आता थांबलो आपण जपाची देवी बघायला. ही करी रोडला आहे. गाईस, मूर्ती खतरनाक आहे. आता आपण आलोय लालबागला. या साईडला बघा लालबागची माता. आता आपण इथंच जाणार आहे. चला पटापट. तर गाईस, आता आपण आलोय लालबागची माता. माता ना माता राणी, लालबागची माता आहे. बघा तुम्हाला दाखवतो लागला तर. चिंचपोकळीची आई भवानी त्या समोरच आपल्या इथं. तर आता पटापट जाऊया. तर गाईस, आता आपण आलोय अरुण गवळी दगडी चाळमध्ये यांची देवी बघायला.
तिथे आहे ना पावती बुक? पावती बुक इथे अजून पावती घरी भरपूर.
तर गाईज, आता आपला देवीचं दर्शन तर सगळं करून झालंय. तर आता मी चाललोय घरी. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.